होळी रे होळी आणि पुरणाची पोळी. होळी म्हटलं की पुरणाची पोळी तर नक्कीच बनते. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, Marathwada Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या Marathwada Kitchenमध्ये स्पेशल असं काय आहे, तर आज आहे पुरणाची पोळी. तर ही पुरणाची पोळी आपण आज डाळ न वाटता, डाळ न शिजवता बनवणार आहोत. तर नवीन असा एखादा आपण कुठला तरी नवीन पदार्थ बनवत असेल तर घाई नक्कीच आपल्याला असते. तर चला मग वेळ ना घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे बघा, पोळ्या बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला कणिक घ्यायची आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला पोळ्या कितपत हव्या आहेत त्यानुसार तुम्ही कणिक इथं घेऊ शकता. इथे मी मेजरमेंटच्या कपानं 2 कप कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये टाकतोय चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर 1 चमच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. पोळी आपली छान आणि सॉफ्ट बनते. तर आता व्यवस्थित आपल्याला मीठ आणि तेल या कणकेला चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी करत ही कणिक आपल्याला पूर्ण मळून घ्यायची आहे. एकदम पाणी न वापरता थोडं थोडंसं पाणी वापरायचं, म्हणजे आपल्याला पूर्ण पाण्याचा अंदाज येतो. आपण रेग्युलर जी चपात्या बनवतो आणि पोळीसाठी बनवतो, कणिक मळतो, त्यामध्ये थोडासा फरक असतो. पोळीसाठी कणिक मळलेली ही थोडीशी आपल्याला पातळसर ठेवावी लागते आणि रेग्युलर आपण चपात्यासाठी बनवतो ती थोडीशी घट्ट कणिक मळली जाते. तर इथे बघा, या पद्धतीने आता व्यवस्थित आपल्याला हे पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, या पद्धतीने आपण ही कणिक मळून घेतलेली आहे. तर आता एक 5 मिनिट आपण पाणी टाकूनच ही कणिक मळलेली आहे. परत एकदा 2 मिनिट आपण वरतून थोडंसं तेल टाकून ही कणिक मळून घेणार आहोत. तेल टाकून मळून घेतल्यामुळे कणिक अगदी सॉफ्ट बनते आणि जी पोळी असते ती अगदी मऊ लुसलुशीत पोळी बनते. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ही कणिक एक 10 ते 15 मिनिट व्यवस्थित सेट होण्यासाठी, भिजण्यासाठी ठेवायची आहे. तुम्ही जितकी छान कणिक भिजून घ्याल तितक्या पोळ्या मस्त मऊ लुसलुशीत बनतात. तर आता यावरती एक झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिट आपण भिजण्यासाठी ठेवतोय. आता इथे आपल्याला पुरणाची तयारी करायची आहे. त्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही भांडं वापरू शकता, कढईऐवजी एखादा पातेलंसुद्धा घेऊ शकता. तर इथे बघा, आता गरम झाल्यानंतर हा पॅन, यामध्ये आपण मेजरमेंटच्या कपानं 1 कप बेसन पीठ टाकलेलं आहे. तुम्ही वाटीच्या प्रमाणातसुद्धा मोजू शकता. तुमच्याकडे जे घरात भांडं अवेलेबल असेल त्यानं तुम्ही मोजून घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे. तेल तूप काहीही न वापरता छान असं बेसन भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा, अगदी मंद आचेवर आता आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने नक्की तुम्ही पुरणाची पोळी करून बघा, खूप छान आणि हवे त्या वेळेस आपण करू शकता.
तर आता व्यवस्थित आपल्याला हे बेसन भाजू शकतोय आपण. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे, म्हणजे बेसन जे आपण भाजून घेणार आहोत ते अजिबात करपलं जात नाही. ज्या पद्धतीने आपण बेसनाच्या लाडूसाठी सारण बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं बेसन भाजून घ्यायचं आहे. नवीन असाल आणखीन तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे बघा एक 5 मिनिट झालेलं आहे, बेसन आपण भाजून घेतलेलं आहे. तर पूर्ण एक 10 ते 15 मिनिट आपल्याला व्यवस्थित बेसन भाजून घ्यायचं आहे. तुमचं जर बेसनाची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्हाला वेळ नक्कीच जास्त लागेल. इथं मी मेजरमेंटच्या कपानं 1 कप बेसन घेतलेलं आहे, तर पूर्णतः मला एक 15 मिनिट तरी लागणार आहेत हे बेसन भाजून घेण्यासाठी. मैत्रिणींनो, तुम्ही जितकं बेसन छान असं मंद आचेवर परतून घ्याल तितकी तुमची पोळी खमंग आणि चविष्ट लागेल. आणि जर तुम्ही बेसन कच्चं ठेवलं तर नक्कीच चिकट अशी खाताना लागणार त्याची चव, आणि चवसुद्धा अगदी बेसनासारखी लागणार. तर इथे तुम्ही जर व्यवस्थित भाजून बेसन जर घेतलं तर नक्कीच त्याची चव अप्रतिम अशी लागणार. तर इथं बघा पूर्ण आता 10 मिनटं झालेलं आहे. परत आणखीन 5 मिनटं आपण हे परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. तर इथं आपलं पूर्ण बेसन भाजून झाल्यानंतर सगळ्याच्या शेवटी आता 1 चमचा आपल्याला इथं तूप टाकायचं आहे. अगोदर बेसन भाजत असताना तूप किंवा तेल अजिबात यामध्ये वापरायचं नाही. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. तर इथे बघा थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, थोडं थोडंसं करत आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. तुम्ही पाहू शकताय इथे दाखवते मी अगदी गरम पाणी वापरलेलं आहे. थंड पाण्याचा अजिबात इथे वापर करायचा नाही. आणि गॅससुद्धा आपला अगदी मंद आचेवर चालू आहे, मी बंद केलेला नाही गॅस. तर गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. तर पूर्णतः इथं मला एक अर्धा कप पाणी लागलेलं आहे. ज्या कपानं आपण बेसन पीठ वापरलेलं आहे त्या कपानं इथं आपल्याला एक अर्धा कप पाणी लागलेलं आहे पूर्णतः. आता व्यवस्थित आपल्याला परत एकदा हे छान असं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्याच्या शेवटी आता इथे आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी पिठी साखर वापरली तरी चालेल. तुम्ही 2 कप जर बेसन घेतलं असेल तर 1 कप गूळ वापरा. इथं मी 1 कप बेसन घेतलेलं आहे त्यामुळे अर्धा कप गूळ वापरलेला आहे. तर आता व्यवस्थित आपल्याला अगदी मंद आचेवर हा गूळ या बेसनामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम ही कमीच ठेवा, म्हणजे व्यवस्थित हे परतलं जाईल. आता व्यवस्थित गूळ हा मिक्स करून घ्यायचा आहे बेसनामध्ये. बेसन वापरून बनवलेली आपण पुरणपोळी ही साखरेच्या पोळीऐवजी गुळाची पोळी खूप छान बनते. यामध्ये जर तुम्ही साखरेऐवजी गूळ ॲड केला तर पूर्वतयारी म्हणून तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा बेसन भाजून ठेवू शकता. तर आता व्यवस्थित आपल्याला एक 5 मिनिट हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं आहे. यामध्ये गॅस आपण बंद करणार आहोत आणि शेवटी 1 चमचा तूप टाकणार आहोत. तूप टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकून घेतो 1 चमचा विलायची पावडर. विलायची पावडर टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत असेल, कोरडं कोरडं, तर यामध्ये तुम्ही थोडासा आणखीन पाण्याचा हातसुद्धा देऊ शकता. तर इथे बघा अगदी छान असं आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून थंड करून घेतोय. इथे तोपर्यंत आपली कणिकसुद्धा मळून म्हणजे भिजून छान झालेली आहे. तेल लावल्यामुळे तर अगदी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. आणि इथे बघा पुरणसुद्धा आपलं व्यवस्थित छान असं तयार झालेलं आहे. आता इथे आपल्याला छोटा कणकेचा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही हव्या त्या आकाराचा इथे गोळा घेऊ शकता. तुम्ही पोळी कितपत छोटी किंवा मोठी बनवताय त्यानुसार व्यवस्थित हातावरती हा गोळा प्रेस करून घ्यायचा या पद्धतीने. इथे बघा आता याची आपण छोटी या पद्धतीने पारी बनवून घेणार आहोत, उंडा म्हणलं तरी चालेल. तर यामध्ये आता हा आपण उंडा भरून घेणार आहोत या पद्धतीने. आता इथं तयार झालेला उंडाला आपण थोडीशी पिठी लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला अगदी अलगदपणे ही पोळी लाटून घ्यायची आहे या पद्धतीने. तुम्हाला हव्या त्या प्रमाणात तेवढं तुम्ही यामध्ये पुरण टाकू शकता. अगदी आपल्या रेग्युलरच्या पोळीसारखं यामध्ये सुद्धा पुरण बसतं. तर इथे बघा या पद्धतीने आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. तर आता आपण ही भाजून घेणार आहोत. तर इथे आपण तवासुद्धा गरम करून घेतलेला आहे. तयार झालेली पोळी आपली आपण तव्यावरती टाकून घेतलेली आहे. पोळी तव्यावरती टाकल्यानंतर साईडनं आपण सोडून घेतोय थोडंसं तूप. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. तर आता एक 5 मिनिटांना आपण याची दुसरी बाजू पाहणार आहोत भाजलेली आहे का. तर परत एकदा आपल्याला वरतून सोडून घ्यायचं आहे थोडंसं तूप. मी सुरुवातीला पण सांगितलेलं आहे तुपाऐवजी इथे तुम्ही तेल वापरले तरी चालेल आपल्या आवडीनुसार.
तर इथे बघा छान अशी आपल्याला आता खरपूस भाजून घ्यायची आहे ही पोळी. दोन्ही पण साईडनं व्यवस्थित खरपूस अशी भाजून घ्या, म्हणजे खायला नक्कीच त्याची चव छान अशी लागणार आहे. तर इथे बघा तयार झालेली आहे आपली पोळी. तर इथे बघा मी दुसरी सुद्धा पोळी तुम्हाला दाखवते भाजून, किती छान अशी टम्म आपली पोळी फुगलेली आहे. तर दोन्ही पण साईडनं खरपूस अशी आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर इथे बघा बेसनापासून आपण पुरण तयार करून जी पोळी बनवलेली आहे ती आपली अगदी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी छान मऊ लुसलुशीत अशी आपली पोळी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय कलरसुद्धा अतिशय छान असा याला आलेला आहे. तर नक्की या पद्धतीने तुम्ही सुद्धा बेसनाची पुरणपोळी करून बघा, खूप छान बनते. आणि त्यासोबत घेतलेला आहे छान असा आंब्याचा रस. तुम्ही सुद्धा बनवल्यानंतर कशी झालेली आहे तुमची बेसनाची पुरणपोळी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवण्याचा प्रयत्न करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.